कर्क राशीच्या लोकांना जुलै महिना कसा जाईल किंवा तुमची एनर्जी काय असेल, तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहे, कोणत्या ऊर्जेमध्ये तुम्ही असणार आहे जुलै महिन्यामध्ये. कर्क राशीच्या व्यक्तींना जुलै महिना कसा असणार आहे, कोणत्या एनर्जीमध्ये तुम्ही असणार आहात. Eight of swords, बंधनात बांधलेल्या अवस्थेत, Knight of Cups, the Hierophant, King of Pentacles, Ten of Swords, the Magician, Four of Wands, the Star, Five of Wands, the Hermit, Two of Wands, Three of Pentacles, Ten of Cups, Wheel of Fortune, Three of Wands. Cards. Ace of Pentacles. कामाच्या बाबतीत छान संधी तुमच्या आयुष्यात येत आहेत. एक कामाच्या बाबतीत नवीन संधी तुमच्या आयुष्यात येते. थोडीशी मानसिक अवस्था तुमची दुःखी कष्टी आहे असं वाटतंय. कुठल्या बाबतीमध्ये वाद चालू आहेत का तुमच्या कुटुंबामध्ये किंवा परिवारामध्ये? थोडंसं वादविवादाचं वातावरण दिसतंय. कुठल्या गोष्टीवरून तरी वाद आहेत तुमच्या कुटुंबामध्ये, त्या बाबतीत थोडासा न्याय होईल आता की कुठल्या गोष्टी चुकीच्या घडल्या त्याच्यावरून तुमच्या ह्याच्यामध्ये वाद आहे की कुठे कुणाच्या हातून काय चुका झाल्यात आणि त्याच्यामुळे काय नुकसान झालेलं आहे. आर्थिक नुकसान दाखवतंय खूप तुमच्या फॅमिलीमध्ये, थोडीशी नात्यांमध्ये पण फूट पडलेली जाणवती आहे.
एखाद्या तिसरीच व्यक्ती म्हणजे बाहेरच्या कुठल्या तरी व्यक्तीनी, जसं आपण म्हणतो ना की अफवा किंवा एखाद्याचे कान भरणे, असा काहीतरी प्रकार होऊन तुमच्या फॅमिलीमध्ये वाद विवाद होऊ शकतात. त्या एनर्जीमध्ये जाऊ नका, त्या अफवांवर किंवा त्या लोकांकडे दुर्लक्ष करा. जर असं होत असेल की तिसऱ्याच व्यक्तीचं ऐकून तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जर वादविवाद होणार असतील तुमच्या परिवारामध्ये, तर असं करू नका. एक अशी अपराधीपणाची भावना आहे. त्याच वादामुळे एक तर ते वाद होणार आहेत किंवा एखाद्या तिसऱ्याच व्यक्तीचं ऐकून तुम्हीच तुमच्या कुटुंबातील व्यक्तींबरोबर जे वाद घातलेले आहेत भूतकाळामध्ये, म्हणजे ती गोष्ट कदाचित घडून गेलेली आहे की त्याचा तुम्हाला पस्तावा होतोय, आता अतिशय पस्तावा होतोय की मी असं का केलं. या एनर्जीमध्ये, हार्मेटच्या एनर्जीमध्ये राहण्यापेक्षा जर तिसऱ्या व्यक्तीचं ऐकून तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये जर कलह झाले असतील, तुमचे वाद झाले असतील, तर ते वाद बसून सोडवा. तुमच्या हातून जर काही चुका झाल्या असतील तर त्या माफ म्हणजे की माफी मागा आणि समोरच्यांना पण माफ करा. हे वातावरण नक्कीच छान होईल. तुमचं फॅमिलीचं जे वातावरण आहे की थोडंसं आत्ताचं एक निगेटिव्ह काहीतरी कुटुंबामध्ये चालू आहे, पण या मंथ एंडपर्यंत नक्कीच तुमचं फॅमिली लाईफ खूप छान झालेलं असेल. तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर छान असताल. व्यवसायाची स्ट्रॉंग एनर्जी आहे. काहींच्या बाबतीत तुम्हाला नोकरी तर आहे, पण व्यवसायाच्या बाबतीत की जे आत्ता तुम्ही व्यवसाय करताय किंवा आत्ता जे तुम्ही काम करताय ते तर आहे, ते चालूच आहे, ते करतायत, पण आणखीन असं काहीतरी संधी तुमच्या आयुष्यात येते या महिन्यात, खूप छान संधी येते, नक्कीच त्या संधीचा फायदा करून घ्या. तुम्ही बरेच दिवस झाले, बरेच मला वाटतं महिने झाले की वाट बघताय एखाद्या कामाची, एखाद्या संधीची, की मला चांगलं, मला ही ही नोकरी मिळावी किंवा मला हे काम करायचं, हे तुमचं स्वप्न आहे, बरेच महिन्यांचं स्वप्न आहे. तर आत्ता ती ही वेळ आहे की तुमचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. काही जण जर लग्नाच्या बाबतीमध्ये बघत असतील तर या महिन्यात तुमचं लग्न ठरण्याचे पण ती पण एक ऊर्जा आहे. नक्की लग्न होऊ शकतं, लग्न ठरू शकतं, अशी एनर्जी आहे. खूप स्टार्स चांगले आहेत.
जास्त कार्ड्स अशी एनर्जी आली आहे की ज्या संधींची तुम्ही वाट बघत होते आत्तापर्यंत, त्या संधी तुमच्या आयुष्यात येत आहेत. ऑलराऊंडर आहात. प्रत्येक काम कसं करायचं, प्रत्येक परिस्थितीत कसं राहायचं तुम्हाला खूप छान माहिती आहे. आज शिवशक्तीची एनर्जी खूप जास्त येते, क्रिएटिव्हिटी, कामाकडे शेअरिंग, कामाची एनर्जी खूप जास्त आहे. तुमचं कुठल्या तरी गोष्टींची तुम्ही वाट बघत होता की नाही मला हे काम करायचंय, मला हे प्राप्त करायचंय आणि तेच या महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. असं होईल की ठीक आहे, माझ्यासमोर सगळं आहे, समोरून येतंय, पण थोडंसं मी सांगितलं की कुटुंबात थोडंसं वातावरण जर नकारात्मक वादविवाद असेल तर काय की निगेटिव्ह एनर्जीमध्ये न जाता का मी आता काय करायचं या एनर्जीमध्ये अजिबात जायचं नाही आहे. तशी एनर्जी दाखवते की तुम्ही कदाचित त्या एनर्जीमध्ये जाऊ शकता, अजिबात नाही. तुम्हाला या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, कसा मार्ग काढायचा आहे हे तुम्हीच ठरवायचं आहे, तुम्हीच तो मार्ग काढायचा आहे, या एनर्जीमधून बाहेर पडायचं आहे. तुमचा आर्थिक लॉस झालेला दाखवतोय, कुठल्या म्हणजे वादविवाद, आर्थिक लॉस, नात्यांमध्ये सुद्धा दुरावा, मी सांगितलं नात्यांमध्ये पण दुरावा आणि पैशांच्या बाबतीत पण लॉस झालेला आहे. आणखीन जास्त नुकसान करून घेऊ नका, त्या एनर्जीतून बाहेर पडा. ज्या संधी तुम्हाला येत आहेत, हो, काही बंधनाचं दोन्ही डेकमधून हे कार्ड आलेलं आहे. कुठल्याही बंधनात तुम्हाला राहायचं नाही आता. तुम्हाला या बंधनातून ह्याच्यातून बाहेर पडा, या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. ज्या बंधनांमध्ये किंवा कुठली अशी गोष्ट आहे, एखाद्या वेळेस थर्ड पर्सनसुद्धा तुमच्या आयुष्यात अशी आहे की त्यांच्यामुळे सुद्धा काही तुमच्या फॅमिली लाईफ डिस्टर्ब झालं आहे, तुमच्या कामाच्या बाबतीत तुमचा लॉस झालेला आहे, तर त्याच्यातून बाहेर पडा आणि नक्कीच तुम्ही बाहेर पडू शकता. जर तुम्ही ठाम त्याच्यावर निर्णय घेतला तर नक्कीच या कंडिशनमधून तुम्ही बाहेर पडताल. थर्ड पार्टीची एनर्जी आहे, स्ट्रॉंग एनर्जी आहे. थोडंसं तिथे तुम्हाला त्यांना हे करायला लागेल, काय म्हणायचं, वाद म्हणजे थांबवायला तर ते लागणारच आहे तुम्हाला, अशीच एनर्जी आहे. एकूणातच कालचक्र असतं, जिथे एखादी वेळ पूर्ण होते, कुठली गोष्ट असू दे, चांगली वाईट, वाईट काळ पूर्ण झाल्यानंतर तिथून चांगला काळ चालू होणारच आहे. फॅमिली लाईफ तुमचं छान आनंदी झालेलं दाखवते या महिन्यामध्ये. आणि ज्या थर्ड पर्सनमुळे तुम्ही दुःखी आहात, कष्टी आहात, अतिशय तुम्हाला त्या थर्ड पर्सनमुळे तुमच्या आयुष्यात येण्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे. तुमची फॅमिली लाईफ डिस्टर्ब झाली आहे की पैशांच्या बाबतीत खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्ही स्वतःला ना त्याच्यात स्वतःच तुम्ही बांधून घेताय की नाही की मी आता ह्याच्यातून कसं बाहेर पडू, हा तुम्हाला प्रश्न पडलाय. ॲक्च्युली तुमच्यात तेवढी ताकद आहे, तुम्ही सहज बाहेर, तुम्ही जर स्वतः ठरवलं, तुम्ही ठाम राहिलात तुमच्या गोष्टींवर की नाही या एनर्जीतून मला बाहेर पडायचं आहे, ही व्यक्ती माझ्यासाठी योग्य नाही, या व्यक्तीमुळे माझं फक्त नुकसानच होतंय, ही गोष्ट ज्यावेळेस तुम्हाला पटेल ना, तुम्ही असं ठाम होताल त्या ह्याच्यावर, स्वतःमध्ये ती ताकद आणताल ना, तुम्ही सहज बाहेर पडताल. त्या एनर्जीमधून बाहेर पडा. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ती. गेट फॉर इन्फॉर्मेशन, माहिती काढा. जे तुम्ही काम करणार आहात, ज्या नवीन संधी तुमच्याकडे येत आहेत त्या कामांविषयी पण माहिती घ्या. Choose a new direction. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनांमध्ये की मी आता काय करून कसं करू या बंधनात राहण्यापेक्षा ज्या नवीन संधी येत आहेत त्या संधी नवीन मार्गाने मला कसं जाता येईल त्याच्याकडे, याचा आता विचार करा. तुमच्या मनाचा आवाज ऐका. मेडिटेशनची खूप गरज आहे. मेडिटेशनमध्येच आपल्याला उत्तरं मिळतात की आपण काय केलं पाहिजे, कुठं कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी आहेत की ज्या सोडून दिल्या पाहिजेत की नाही बास. समजा हे नातं किंवा ही व्यक्ती नशिबात होतं, ठीक आहे, तेवढं आत्तापर्यंत मी साथ दिली की नाही, आता ते संपलेलं आहे, आता कदाचित ते माझ्या आयुष्यात नाही आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजेत. निर्णय घ्या. विदिन नेक्स्ट फ्यू मंथ्स, काही महिन्यांमध्येच खूप छान प्रोग्रेस होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. स्ट्रॉंग एनर्जी आहे. जी नकारात्मक ऊर्जा आहे की ज्याने तुमचं नुकसान होतं आहे त्या बंधनातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे या महिन्यात. आणि ज्या नवीन संधी आहेत त्यांचा विचार करा आणि तुमच्या फॅमिलीचा जास्त विचार करा. फॅमिलीच्या लोकांना जास्त प्राधान्य द्या तुमच्या. अतिशय सुंदर एनर्जी आहे. सकारात्मक राहा.